ह्यो सीन काकांचो मी पहिल्यांदाच बघतोय की नवरा बायको होडियन बाजाराक येतात. <laughs> किती गंमत आहे ना, भारी. हे बघा, 30 रुपये प्लेट असा, मस्त वास इलो काकांकडे, एक नंबर. इकडे वडापाव सुद्धा असत, बटाटा भजी सुद्धा असा. काकीची शेतीची कामं चालू झाली आहेत म्हणून हे नारळ आहेत ना, बाकीच्या बाजारांमध्ये 40-40 रुपयानं, ते नारळ 25 रुपयानं लावले ना काकीन. एवढं स्वस्त नारळ लावले ना, लवकर घरात जाऊचा म्हणून. निरफणस ह्याची कापा करतात, कापा पण करतात, भाजी पण करतात. हे काय ह्यांच्या माशांचं नाव काय? आणि हे हे कसे लावलं हे?
तामोशे. 500 वाट.
कोकणातील आठवडी बाजारच्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी akshay nerurkar. मित्रांनो, सगळ्यात सुंदर, पवित्र आणि शांत ठिकाण ता म्हणजे मंदिर. मी या कशाक म्हटलंय तुमका माहिती आहे. ह्या माझ्या मागे तुम्ही बघा, ह्या तुमका दिसताना बऱ्याच जणांका माहीत असतला, ह्या लक्ष्मीनारायण मंदिर आहे वालावलमधला. ह्या येता कुडाळमध्ये, कुडाळमध्ये वालावल गाव आहे, त्या वालावल गावामध्ये लक्ष्मीनारायण मंदिर असा. इतक्या सुंदर मंदिर आहे. ह्या बाजूक बघा तलाव दिसताना तुमका, ह्या तलावाच्या काठावरच आता बघा त्या दिसता आता मंदिर आहे तिकडे. आणि ह्यो त्यांनी स्पेस केलेली आहे ना, ही सेल्फी पॉईंट वगैरे केलेलो आहे इकडे बसासाठी. खूप खूप म्हणजे खूप सुंदर असा ठिकाण असा या वालावल. आणि मंदिराचा नक्षीकाम असा ना, आतमधनं जेवढा बाहेरनं जेवढा तुम्ही बघता सुंदर ना, तेवढा त्याच्यापेक्षा जास्त आतमधनं बारीक बारीक गोष्टींमध्ये कोरीव काम केलेला, पूर्ण एकदम म्हणजे असा काय म्हणतात ना, एकदम दागिने जसे कोरतात सोन्यामध्ये तसा तर कोरलेला असा, असा सुंदर असा वेगळाच मंदिर आहे, एकदम वेगळा. म्हणजे तुम्ही एकदा जर इलास ना तुमका इकडे तर एवढा शांत वाटतला, सगळं स्ट्रेस तुमचं निघून जातलो, एवढा सुंदर मंदिर असा. कधी जर येऊक मिळालं तर नक्की यावा तुम्ही. आणि मी इकडे कशासाठी इलय ह्या तुमच्या लक्षात इला असतलाच. वालावलमध्ये भरणारो जो आठवडी बाजार आहे ना, मंगळवारचो आठवडी बाजार, तो शूट मी करू गेलाय, तो तुमच्यापर्यंत दाखवसाठी, एक्सप्लोअर करूसाठी इलय. तर मी अजून गेलोय नाही, मतलब पहिला आपण मंदिरामध्ये जाऊया आणि लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेऊया आणि इथूनच नंतर मग मार्गस्थ होऊया. तर आता मी जातलो त्या बाजारामध्ये आणि बाजारामध्ये गेल्यानंतर आपण बघतलो की कुठचे कुठचे व्यापारी येतात, किती मोठं बाजार असा, काय असा, ह्या सगळ्या तुमका मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा. Instagramवर पण आपला पेज असा कोण रे ह्यो नावाचा, त्याकासुद्धा नक्कीच फॉलो करा. चला बाजारात सुरुवात करूया. ही कर्ली नदी जी आहे ना, त्या कर्ली नदीच्या बाजूकच एक छोटासा हॉटेल आपल्याला दिसत आहे बघा. आणि इकडे दोन गणपतींची शाळा आहे, इकडे गणपतींची शाळा आणि पुढे पण एक गणपतीची शाळाच असा. आणि इथून वरती ह्यो रस्तो जो गेलो ना तो बाजारपेठेमध्ये गेलो.
ह्यो सीन काकांचो मी पहिल्यांदाच बघतोय की नवरा बायको होडियन बाजारात येतात. <laughs> किती गंमत आहे ना, भारी. चला. आणि काका आहेत ना ते काळशामधले आहेत, ते तिकडचे आहेत कुठचे तरी, त्यांच्या गावाचं नाव माहीत नाही माका. पण हे समोर आहे ना ह्या काळसा, काळसा आपण जे कट्ट्यावरनं जे येतो आतमध्ये पेंडूर मार्गे काळसा, तर तो गाव ह्यो असा. आणि त्या काळसा बागवाडीमधनं इकडे लोकं जी येतात ना ती कट्ट्यावरनं जातात, इकडे बाजारात येतात. ते बघा, हे त्यांचा बंदर असा ह्याच्यातला वालावलमधला. आणि तिकडनं ही जी होडी आहे ना ह्या होडीन प्रवास करतात. म्हणजे 10 रुपयात ते इकडे येतात बाजारात. नाहीतर आमका जर येवचा झाला ना तसंच गाडीन तर असा फिरान पूर्ण लांबपर्यंत येवचा लागता. तर या 10 रुपयात किती मस्त ना. ती बघा ती जेटी आहे, त्या जेटीवर ना ह्या जेटीवर 10 रुपये फक्त ह्या होडीमधनं प्रवास. आणि ते काका गेले ते बघा तिकडे. इकडनं बाजार ह्यो चालू होता, पुढे त्याच्या तिकडे ST परता विरताक जागा त्यासाठी. आणि साधारण 100 मीटरमध्येच ह्यो बाजार असा. हे काका असत आपले पानवाले, 60 रुपये शेकडा पानं आहेत सध्याचो रेट. तुम्ही खाई ना आणतास?
निपाणी.
निपाणीमधनं आणतास काय?
कोल्हापूर.
अच्छा, ते काकांकडे 60 रुपये पानं असत. हे वाली कोण तुम्हीच लावलास काय?
हो.
हे किती हत?
20 रुपये.
हे आपले घाटीवाली आहेत ना काय गावठी आहेत?
गावठी टाईपच आहेत ते.
हो. किती आहे ते? 20 रुपये. अच्छा. काकांकडे तंबाखू पाण्याचं सगळं या त्यांच्याकडे. चुनो पण आहे. हे किती रुपये चुनो?
15 रुपये.
15 रुपये चुनो. हे काय ह्यांच्या माशांचं नाव काय? आणि हे?
तामोशे.
हे जे कसे लावलं हे?
500 वाट.
500 वाटो. 3 मासे असं ते. ह्याच आपल्या नदीतले ना? ह्या नदीतले आहेत की खाडीतले?
आमच्या.
फ्रेश मासे आहेत, ताजे मासे आहेत एकदम. आणि हे कोलंबी, कोलंबी कशी लावलं?
कोलंबी 200 रुपये, मुळे 100 रुपये.
कोलंबी 200, मुळे 100. आणि हे ते हे हे कशा म्हटलं?
खरबे बांगडे 200 रुपये.
खरबे बांगडे आहेत का ते? आणि ते गोडे ते किती आहेत?
हे गोडे बांगडे आहेत.
5 आहेत काय?
हो, 5.
आणि हे 3 आहेत 200चे. उडावता सगळं वाऱ्यान. 50 रुपये माप आहे बघा, एवढा माप 50 रुपये. हा
शंभराचे दोन मापाने बरोबर.
आता पावसात महाग झालो हा ना.
तरी आता बरो आपण.
इकडे आपल्या विवेकचा दुकान असा, विवेक घोरपडे. सगळे बेकरीचे आयटम होते बघा, बटर बिस्किट्स, खारी टोस्ट वगैरे सगळं तुमका मिळतलं इकडे. चांगलं असतं मस्त. माका दिसलो काय मी पण नेते त्याच्याकडनं. समोरच एक सरबतचं दुकान असा आणि तिकडनं आपल्याक सरबत दिला ना त्यांनी. खूप मस्त लिंबू सरबत हा.
विवेक, तू किती बाजार करता आठवड्यात ना?
तरी 5 बाजार आहेत दादा.
आपलं विरणीवरचो एक ह्यो एक, त्यानंतर कसालचो, परुळे, म्हणजे आठवड्यात ना 5 बाजार होतात तुझे.
होय, कसालचा, परुळे आणि चौके. होय.
आणि विवेकची ओमनी तिकडे लागली आहे ती बघा, ती ओमनी घेऊन तो या सगळा घेऊन आठवड्यातले 5 बाजार करता.
बाकी आमचे जे सगळं तयार वगैरे मटेरियल होतं ना, त्यांचे मेन मिस्त्री आहे.
हां, अच्छा, बनवणारे.
हा, बनवणार सगळा माल याने बनवतात.
पण तुमचीच ह्या ना फॅक्टरी?
हा, फॅक्टरी आमची, पण आम्हाला जे सगळं शिकवणार फरसाण वगैरे शिकवले हे मेन मिस्त्री.
अच्छा अच्छा, हे कुठचे आपलेच आहेत काय कोकणातलेच?
नाही, हे म्हणजे आता एक महिनाभर झाले बोलवले तिकडून, UP वरून.
अच्छा, Okay okay okay. तुमचं नाव काय?
पण हे झाले आता एक
नाव काय त्याचं? प्रिन्स. भारी नाव हा. भारी हा, एकदम चांगले असतात माल.
तरी 7-8 वर्ष झाले ते महाराष्ट्रामध्येच आहे.
हो ना.
होय.
प्रत्येक बाजारपेठेत ग्रामपंचायत कर देऊचो लागता बाजाराचो, आणि काकांकडे 20 रुपया कर वसुलीसाठी इल्यात. आमच्या बाजारात सुद्धा तेवढंच आहे, 20 रुपयेच. 20 रुपयाक 8 म्हणजे 10 रुपयाक 4, 10 रुपयाक 4 लिंबा. आणि ही कशी? 80 रुपये 1 किलो. किती किलो आहे? 1 किलो हा? 1 किलो 80 रुपये. हां, 100 रुपये लावले, 80 रुपयांनी दिलेले आहेत. आणि ते बाकीचे कसे आहेत? 20-20 रुपये. हे वाटो खालचो 20-20 रुपया वाटो सगळं. कोथिंबीर आहे, फ्रेश कोथिंबीर आहे, एकदम हिरवीगार मस्त. आणि मिरची पण आहे. इकडे भाजीची दुकानं जास्त आहेत आणि बाकीची दुकानं आहेत ना ती कमी आहेत. भाजीची सध्या गरज आहे पावसात. इकडे लक्ष्मी ट्रेडर्स हार्डवेअरचं दुकान आहे एक, आणि पुढे पण भाजीचे दुकान आहे ती बघा. काका काय आणलं? सिमेंट, कांदे, बटाटे आहेत. हे किती किलोचे आहेत? 5 किलोची बॅग आहे ही, 100 रुपये. इकडे बटाटी आहे मस्तपैकी, चांगले दिसतात. हे किती म्हटलं? 40 रुपये. आणि हे कांदे
2 किलो 50.
2 किलो 50. अच्छा, समोर पण एक भाजीचा दुकान असा, तिकडे पण बघूया आपण काय काय रेट आहेत ते. कोबी असा, वांगी असत, भेंडे असत, सगळ्या प्रकारची भाजी आहे इकडे. शेंगे कसे ते भुईमुगाचे? 80 रुपये किलो. 80 रुपये किलो. अच्छा, खयचे आहेत ते आपल्या कोल्हापूरच्या का? ह्या बाजारात पण थोडीशी गर्दी कमी आहे आजच्या दिवशी, कारण सगळ्यांचे शेतीचे दिवस चालू आहेत सध्या, त्याच्यामुळे. हे वाली बघूया मस्त. कसे आहेत ते वाली काका? 20 रुपये फक्त.
फक्त 20 रुपये. हमारे 20 रुपये किलो कोथमीर 20 रुपये, 10 रुपये.
इकडे पण शेंगे आहेत. आता सगळ्या बाजारात शेंगे बघूक मिळतात आपल्या.
ए मेथी मेथी 20 रुपये, 20 रुपये, 30 2.
कशी? 30क 2, 20 रुपये एक.
हे पण 20-20 रुपये वाटं लावले ना. मिरची आहे याच्याकडे, रताळी सुद्धा असत, दोडकी असत, मिरची. ती मिरची आणि ही मिरची काय फरक आहे काय? ती काय तिखट हा? ही जास्त तिखट, ती कमी तिखट. अच्छा. भेंडे सुद्धा असत आणि कारली सुद्धा असत. 20-20 रुपये. आणि ह्यो पोरगो जवळजवळ 5-6 बाजार करता. कुडाळ, मालवण, चौके, कडावल आणि ह्यो ना वालावल. मालवण, चौके सगळे म्हणजे 5-6 बाजार करतात. अच्छा. तर पुढे पण आपण बघूया. इकडे पालेभाजी पण इली आणि काय काय बियाणं वगैरे येईल, आता आपण बघूया काय काय हाता. काकांनी गरम मसाल्याचे पदार्थ आणले नाही आहेत सगळे. हळद वगैरे आहे बघा. हळद कशी आहे काका? हा, हळद 40 रुपये. खसखस सुद्धा असा, मोहरी हा. ही मोहरी किती आहे? किती ग्रॅम आहे? 100 ग्रॅम कमी असते. लवंग ही काय लवंग असा, मिरी असा, सगळं असा इकडे. दालचिनी. तर या ताईंकडे आपल्या खारात घातलेली करवंद सुद्धा मिळतात. ही बघा, ही खारात घातलेली होती, म्हणजे थोडीशी खारट खारट लागतली आहेत, मस्तपैकी आंबट खारट. ही किती रुपयाची आहेत म्हटलं? 20 रुपयाची. आणि इकडे आगळ सुद्धा असा. ह्यो अर्धा लिटर आहे ना? ह्यो किती रुपये आहे ह्यो? 150 रुपये अर्धा लिटर. इकडे गावठी पोहे सुद्धा असत. हे उकडे तांदूळ, हे पेजीचेच आहेत ना? हे किती रुपये आहेत? 1 किलो आहेत?
100 म्हणजे पाऊण किलो.
एक शेर म्हणजे पाऊण किलो जवळजवळ. तर 80 रुपयाचे आहेत हे. कुळीत सुद्धा आहेत इकडे. हे कसे आहेत कुळीत?
100.
हे पण शेरच आहेत. किलोवर वजन केलेलं नाही, शेरवरच असा काय?
वजन केलं तर पाऊण किलो होतं एका शेरात.
अच्छा. ही पानं कशासाठी वापरतात?
हळदीची मोदक उकडू, पातोळे करू.
हा, पातोळे करू किंवा मोदक उकडूसाठी ही हळदीची पानं वापरतात. आणि ही किती रुपये आहेत? 20 रुपये. असं सगळं उपयोगी वस्तू तिकडे. ही चहाची पात असा यासाठी. ही भाजी असा 20 रुपये. ती मिरची सुद्धा असत, ते पण चांगले. तिरफाळा, कोकम असा. कोकम कसा दिला?
कोकम 100 रुपये 200 ग्रॅम.
हे 200 ग्रॅम काय? 100 रुपये. 200 ग्रॅम 100 रुपये म्हणजे 500 रुपये किलो कोकमा. अच्छा. नीरफणस ह्याची कापा करतात, कापा पण करतात, भाजी पण करतात. तर ह्यो 80 रुपये असा. इकडे वाली सुद्धा असत 20 रुपये.
50चे 3. आणि ती गोंड्याची
गोंड्याची 20 रुपयांनी एक, दोन पेंडी असतात.
20 रुपयांनी एक गोंड्याची. मोठे आहेत गोंडे ना?
होय होय, झपके गोंडे.
झपके गोंडे. आणि ही भाजी
ती वांगी लावची रोप असत.
वांग्याचे रोप होते. किती रुपये?
आणि 20 रुपये पेंडी, 5 रुपये ह्या ते वांगी लांबडी निळी वांगी.
अच्छा अच्छा अच्छा. हा, निळी वांगी.
हा.
ओके. हे बघा, ही 30 रुपये एक असा, म्हणजे 10 रुपये एक, जवळजवळ 10 रुपये एक झाली. 30 रुपयाची एक पेंडी आहे. आणि काकांकडे, आपल्या दादांकडे सुपारी सुद्धा असत, वाली सुद्धा असत, चवळी सुद्धा असत. चवळी तुमचीच का ती? अच्छा. चवळी सुद्धा असत, नाचणे सुद्धा असत, तांदूळ सुद्धा असत. आणि दादा आपल्या वालावली मधलेच आहेत, इकडचे ग्रामस्थ. या ताईंचा पण भाजीचं दुकान असतं, जे आपल्या सोनवड्याच्या बाजारामध्ये दिसलेले. आणि ह्यांच्याकडे पण भाजी आहे बघा. फ्लॉवर असत, टोमॅटो असत, कोथिंबीर असत, इकडे मिरची असा, आला असा, सगळं असा. इकडे दोडकी आपल्याला बघूक मिळतात, जी 50 रुपये जोडी असा. आणि नीरफणस इकडे पण असत, हे जरा मोठे असत, जे 150 रुपये असत. ह्याचे नारळ कसे काकी?
नारळ मी आता हे बघा 25 दिले.
25 आण हय तेवढेच होत. काकीची शेतीची कामं चालू झाली आहेत म्हणून हे नारळ आहेत ना, बाकीच्या बाजारांमध्ये 40-40 रुपयानं, ते नारळ 25 रुपयानं लावले ना काकीन. एवढं स्वस्त नारळ लावले ना, लवकर घरात जाऊचा म्हणून. हे शेतकरी लॉस होऊन शेती करतात, विचार करा. तू खायची हायचीच वालावलची तू?
आणि नारळ हे बरे जाड येतले.
होय होय होय.
ही जुनी मशीन आपल्याक दिसता, जी बर्फाच्या गोळ्याची मशीन ह्या काकांकडे अजूनही असा. आणि काका अजूनही फिरतात बाहेर बाहेर, म्हणजे जत्रेक वगैरे असतास ना?
हो हो हो, जत्रेला जातो मी, सगळीकडे जातो.
उन्हाळ्यात पण इकडे चालू असतली तुमची बाजारात.
हो हो हो.
आता पावसाळ्यामुळे फक्त बंद.
आंबेवाडीला पण जातो.
होय काय?
हम्म.
तर काका आपले इकडचेच आहेत, वालावलमधलेच. आणि या माडी आहे, भाई माडी आहे.
वालावलमधले माडी आहे, भाई माडी.
आणि ह्या छोटासा त्यांचा घर प्लस दुकान पण असं आहे बघा इकडे. तर काकांकडे ही मशीन अजूनही असा. 30 रुपये प्लेट असा. मस्त वास येलो काकांकडे, एक नंबर. इकडे वडापाव सुद्धा असत, बटाटा भजी सुद्धा असा. काका आपले स्थानिकच आहेत होय ना, वालावलमधले. आणि छोटासा दुकान असा त्यांचा. तर ह्या बाजारपेठेचा सुरुवातीचा टोक असा, जिथे पार्किंगला मोटरसायकलिंगका जागा असा, फोर व्हीलरला जागा असा, रिक्षा स्टँड सुद्धा इकडे असा समोर आपल्याला दिसता. आता आम्ही जरी विरणीच्या बाजारात स्थायिक असलो ना, तरी पण आमचं मूळ गाव असं नेरूर आणि वालावलच्या बाजूकच नेरूर गाव असा, जिकडचा ग्रामदैवत असा कलेश्वर. आणि कलेश्वराचं जे मंदिर असा ना, सुंदर मंदिर असा, सेम वालावलचं जे लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि नेरूरचं कलेश्वराचं मंदिर ह्या सेमच आहेत, दोन्ही तशी बांधकामं सेमच आहेत. आतमधनं थोडासा वेगवेगळा असा. इकडे आतमध्ये मी फक्त शूट करू शकत नाही, तर त्यामुळे तुमका मी आतमधलं काही दाखवू शकत नाही. पण इकडे जी महाशिवरात्रीची जी जत्रा असताना खरोखर तुम्ही एकदा या, रथ ओढूसाठी या. रात्रीचो इकडे रथ ओढलो जाता, तेका जी मजा येता ना महाशिवरात्रीक, ती खरोखरच एकदा तरी तुम्ही अनुभव घ्या त्याचो. तर ही व्हिडिओ तुमका वालावलच्या आठवडी बाजाराची व्हिडिओ कशी वाटली नक्कीच माका कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलवर जर कोण पाहुणे मंडळी येली असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि कोण रे हो नावाचा Instagramवर पेज असा त्याकासुद्धा नक्कीच फॉलो करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत नवीन बाजारामध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.